नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्वागत करते Stitch_withme या माझ्या यूट्यूब चॅनलवर. माझ्या बऱ्याच मैत्रिणी खूप छान ब्लाऊज शिवतात, त्यांची फिनिशिंगही खूप छान असते आणि आज त्या स्वतःच्या पायावर उभ्यासुद्धा आहेत. त्यासाठी तुम्हा सर्वांचे मनापासून अभिनंदन. तुमच्या कामामध्ये अजून गती निर्माण व्हावी यासाठी मी काही टिप्स तुमच्यासोबत शेअर करत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला दाखवणार आहे की कमीत कमी वेळेमध्ये कटिंग करून कटिंग करत असतानाच निम्मा ब्लाऊज कसा तयार करायचा. आपण नेहमी काय करतो तर पहिले अस्तर कट करतो, त्यानंतर ब्लाऊज पीस कट करतो. त्यानंतरची स्टेप काय असते तर आपण प्रत्येक भाग हा मशीनवरती जोडून घेतो. त्यानंतर त्या प्रत्येक भागाच्या साईडला जे शिल्लक कापड राहिलेलं असतं ते सुद्धा आपल्याला कापावं लागतं. अशा पद्धतीने आपण जेव्हा सर्व पार्ट रेडी करतो त्यानंतरच आपण ब्लाऊज शिवायला सुरुवात करत असतो. तर अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडण्याची ही एक जी स्टेप आहे ही जर आपण कमी केली तर तर नक्कीच आपल्या वेळेमध्ये बचत होईल. त्यासाठी एक सोपी ट्रिक मी तुम्हाला यापुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहत राहा. सुरुवातीला मी अस्तरवर पेपर पॅटर्नचा वापर करून सर्व आकार आखून घेतलेले आहेत आणि त्यानंतर या सर्व भागांचं कटिंगसुद्धा मी करते. कटिंग करत असताना जो भाग ओपन बाजूला आहे तो कट करण्याआधी मी कापडाचे दोन्ही पदर सारखे करून घेतले आणि त्यानंतरच ते कट केलंय. सर्व भागांचं कटिंग झालेलं आहे, आता फक्त बाही राहिली आहे. मी ब्लाऊजचं कटिंग करत असताना नेहमी याच पद्धतीने करत असते. इथे बाहीला कापड कमी पडलेलं आहे, याला मी नंतर कापड जॉईन करून घेणार आहे. ब्लाऊज कटिंग करत असताना मी फक्त कटोरी आणि साईड पीसचंच पेपर कटिंग वापरत असते. मागचा भाग, क्रॉसपट्टी आणि बाही ही मापं मी डायरेक्ट कापडावरतीच टाकते, त्यामुळे सर्वच पेपर कटिंग सांभाळून ठेवण्याची मला गरज पडत नाही किंवा माझ्या हाताला सुद्धा आकार देण्याचं एक वळण राहतं. मुंढ्याला आकार देणे, बाहीला आकार देणे, यामुळे आपल्या हातांना आकार देण्याचा सराव राहतो. आता माझं अस्तरचं सगळं कटिंग झालेलं आहे. ब्लाऊज पीस फोल्ड करून आपण अस्तरची ही सगळं कटिंग त्याच्यावर ठेवतो आणि कट करत असतो. तर तशाच पद्धतीने साईडने थोडं मार्जिन ठेवून आपण कटिंग करून घेतलं तरीसुद्धा चालेल, पण या ठिकाणी मी पूर्ण ब्लाऊज पीस अशा पद्धतीने अंथरून घेतलेला आहे. त्यावर प्रत्येक भाग अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवून घेते. कापड व्यवस्थित पुरतंय की नाही यासाठी मी सर्व भाग अशा पद्धतीने ठेवून घेते. प्रत्येक पार्ट हा दोन्ही साईडचा झालेला आहे की नाही याची मी काळजी घेतलेली आहे आणि त्याच पद्धतीने ते ठेवलंय. बाहीसुद्धा बघू शकता तुम्ही, मी कशी उचलूनच ती शेजारी ठेवली आहे. आता अस्तरचा मागचा भाग मी घेतलेला आहे आणि तुम्हाला शेजारी जो फोटो दिसतोय तो फोटो आहे फेविकॉलच्या बॉटलचा. हा फेविकॉल फॅब्रिक चिटकवण्यासाठी वापरत असतात आणि याचाच वापर मी करते. या पूर्ण भागाच्या साईडने मी अशा पद्धतीने थोडे थोडे डॉट देऊन घेतलेत आणि आता हा पार्ट अशा पद्धतीने व्यवस्थित उचलून मी आधी ज्या ठिकाणी तो ठेवलेला होता त्याच ठिकाणी व्यवस्थित ठेवून घेते.
याला थोडंसं हाताने सेटसुद्धा करून घेते मी. या वेळेला कपड्याला अजिबात वळी पडू द्यायची नाहीये. तसं ते एकदम व्यवस्थित सेट होतं, काहीही प्रॉब्लेम येत नाही. आता इथे मी या प्रत्येक भागाला अशा पद्धतीने फेविकॉल लावून घेते आणि तो व्यवस्थित ठेवते. हे लावताना आपल्याला अजिबात उलटसुलट होऊ द्यायचं नाहीये. सर्व भाग ज्या पद्धतीने आधी ठेवलेले होते त्याच पद्धतीने मी आता सुद्धा ते ठेवते. हा जो फॅब्रिक ग्लू मी वापरते तो आपल्याला जवळपासच्या जिथे टेलरिंगचं सामान मिळतं त्या ठिकाणी आपल्याला तो इझिली मिळून जातो आणि तो अजिबात महाग नाहीये. वीस रुपयाची सुद्धा बॉटल येते. माझ्याकडची ही जी बॉटल आहे ही अंदाजे पस्तीस रुपयाची आहे आणि आपल्याला हा फेविकॉल जास्त लागत पण नाही, खूप थोडं थोडंच आपल्याला वापरायचा असतो. तर आपण वीस रुपयाची बॉटल जरी आणली तरी भरपूर आपल्याला तो टिकतो. आता इथे ब्लाऊज पीस आणि अस्तरच्या सर्व भागांचं कटिंग मी करून घेतलं असतं आणि त्यानंतर प्रत्येक भागाला फेविकॉल लावून ते चिटकवलं असतं तरीसुद्धा चाललं असतं. इथे आता मी मागचा भाग, कटोरी आणि साईड पीस हे भाग जोडून घेतलेले आहेत. या बाहीला खालच्या ठिकाणी आपण जेवढं मार्जिन ठेवत असतो त्या ठिकाणावरती आपल्याला फेविकॉल लावून घ्यायचा आहे. मी पाव इंच मार्जिन ठेवत असते म्हणून मी पाव इंचावरती फेविकॉल लावून घेते आणि त्यानंतर तो ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी असा व्यवस्थित ठेवला आहे. त्यावरून एकदा व्यवस्थित हात फिरवून घेतला आहे. आता इथे दुसरी बाही मी घेतली आहे आणि तिलासुद्धा पाव इंचावरती फेविकॉल लावून घेते. फेविकॉल लावण्याच्या आधी प्रत्येक पार्ट हा उलट-सुलट कसा आहे तो व्यवस्थित चेक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच त्याला फेविकॉल लावायचा आहे. इथे दोन्ही बाह्यांना मी फेविकॉल लावलेला आहे. उरलेलं ब्लाऊज पीसचं कापड जे आहे त्या ठिकाणी मी क्रॉस पट्ट्या काढणार आहे. आपण आधी ज्या भागांना फेविकॉल लावला होता ते भाग आता व्यवस्थित सुकलेले आहेत, त्यामुळे आता सर्व भाग मी कटिंग करायला घेतले. ते एकमेकांना व्यवस्थित असे चिकटलेले आहेत, त्यामुळे याचं कटिंग करत असताना कोणताच प्रॉब्लेम येत नाहीये. तुम्ही अगदी सहज याचं कटिंग करू शकता. आपण अस्तर आणि ब्लाऊज पीसचे सर्व पार्ट आधी कट करून त्यानंतर फेविकॉल लावलं असतं तरीसुद्धा चाललं असतं, पण त्या परिस्थितीमध्ये आपल्याला ब्लाऊज पीसचं दोनदा कटिंग करावं लागतं. मी ही जी पद्धत वापरली आहे की ब्लाऊज पीस पूर्ण ओपन करून घेतलं, त्यावर सर्व पार्ट ठेवले, ते फेविकॉलने चिटकवले आणि नंतर कापून घेते. इथे आपल्याला ब्लाऊज पीस हे एकदाच कट करावं लागतंय. आता हे सर्व भाग कट करून झालेले आहेत. आता आपल्याला बाही कट करायची आहे. तर आता ही बाही कट करण्याच्या आधी आपण इथे खाली सरळ रेषेमध्ये जो फेविकॉल लावलेला होता इथे अशा पद्धतीने व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आहे. त्याच्यावर व्यवस्थित हात फिरवून घ्यायचा आहे. दोन्ही भागांना मी एकाच वेळेला ते करते आहे, त्यामुळे दोन्ही बाह्यांना किती मार्जिन आपलं फोल्ड झालेलं आहे त्याचा अंदाज आपल्याला येतो. दोन्ही बाह्यांचं सारखंच मार्जिन इथे फोल्ड झालेलं आहे. पहिले या दोन्ही बाह्या मी वेगवेगळ्या करून घेते.
ते तुम्हाला दाखवायला मला सोपं जाईल आणि तुम्हाला ते व्यवस्थित दिसेलही. बाहीचा अस्तरचा भाग मी आता उलट ठेवलेला आहे आणि त्यावर अशा पद्धतीने व्यवस्थित फेविकॉल लावून घेतला आहे. आता ब्लाऊज पीस आणि अस्तरचं कापड असं व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित सेट झाल्यानंतर ते असं हाताने पॅक करायचं आहे. दुसऱ्या बाहीला सुद्धा आपल्याला असंच फेविकॉल लावायचं आहे. इथे बाहीला खालच्या ठिकाणी आपण जे फेविकॉल लावलं होतं त्याऐवजी आपण जर टीप जरी मारून घेतली तरीसुद्धा चालतं. बाकीचे सर्व भाग आधी सांगितल्याप्रमाणे फेविकॉलने जोडून घ्यायचे आणि ब्लाऊज शिवायला बसल्यावर पहिले बाहीला खालची टीप मारून घ्यायची आणि त्यानंतर फेविकॉल लावून फोल्ड करून घ्यायचं. ब्लाऊजचा पुढचा आणि मागचा भाग रेडी होईपर्यंत बाह्या सुकून जातात. आता सर्व भाग माझे रेडी झालेले आहेत, ते पण एकदम फिनिशिंगमध्ये, जसं काही आपण याला इस्त्री केलेली आहे. प्रत्येक भाग हा असा व्यवस्थित जोडला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे सर्व भाग एकमेकांना डायरेक्ट जोडले तरीसुद्धा काहीही अडचण येत नाही. फेविकॉलचा वापर केल्यामुळे आपली बरीच शिलाई याच्यावर वाचलेली आहे आणि आपलं कामसुद्धा एकदम फिनिशिंगमध्ये इथे झालेलं आहे. अस्तर आणि ब्लाऊज पीस हे एकमेकांना जोडणं इथपर्यंतचं आपलं निम्मे काम आता झालेलं आहे. आता आपण हे पार्ट डायरेक्ट जोडायला घेऊ शकतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.